Audio Jungle. Audio Jungle.
Jalna. जालन्यात ख्रिस्ती बांधवाकडून इस्टर संडे उत्साहात साजरा. ख्रिस्ती बांधवांचा पवित्र सण इस्टर संडे जिल्ह्यात उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विविध चर्चमध्ये बायबलचे वाचन करण्यात आले आणि सामुदायिक प्रार्थना करण्यात आली. इस्टर संडे ख्रिश्चन धर्मातील एक महत्त्वाचा दिवस आहे, जो येशू ख्रिस्तांच्या पुनरुत्थानाचा, मृत्यूनंतर जिवंत होण्याचा उत्सव आहे. या दिवशी ख्रिश्चन लोक येशूच्या मृत्यूवर विजय मिळवून पुन्हा जिवंत झाल्याचा आनंद साजरा करतात. या संदेशात प्रेम, आशा आणि नवीन जीवनाची सुरुवात दर्शवली जाते. इस्टर संडे निर्मित निमित्त ख्रिस्ती समाजातील युवक आणि युवती यांच्या वतीने रॅली करण्यात आली होती. युवक युवती यांच्या रॅलीमध्ये लेझिमचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. त्या दरम्यान प्रभू येशू ख्रिस्त यांचे स्तंभावरील मृत्यू आणि येशू ख्रिस्त यांचे पुनरुत्थानाचे त्यांना जिवंत देखावा यावेळी युवक युवतीकडून सादर करण्यात आला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.